गाईच्या आम्हाला सांगा किती जात कसं काय.
सत्तर हजार रुपये सात आठ कारोड आहे आणि सोळा लिटर दूध काढलेलं आहे.
सोळा लिटर सोळा लिटर दूध काढले तर तर किती झोप आहे म्हणले याचं?
दुसरा रुपये दुसरा.
दुसरं झोप तर किती प्राइस बघू शकता मित्रांनो दहा अकरा लिटर एक टायमाला आहे का दोन टायमाला आहे?
हो. मोकळी धुवायची खुशाल
किती लिटर देते दोन टायमाला?
नाही, दुई टायमात दहा लिटर.
एका टायमाला दहा लिटर, दोन टायमाला पाच पाच लिटर.
नाही नाही, दुई टायमात.
ओके, बघू शकता मित्रांनो एकच नंबर क्वालिटीची गाय. कोणत्या गावचे म्हणले आपण?
शिवराय.
शिवराय. ओके.
घरी
जणून किती दिवस झाले का आपण एक जणील
दीड एक महिने जणेले, चौदा लिटर दूध आहे, वासरू मेलं.
वासरू मेलं पण दिन का समजा वासरू मेलं.
हा हा, दूध काढून घ्यायचं आणि बाहेर काढायची बोली.
ओके, तर
बिगर बाळा बिगर दोरी चारी सडा सारखे.
ओके, तर काय ऑफर याची?
हिचे पस्तीस हजार सांगितले.
पस्तीस हजार.
सहा दहा ते पहिलं रो कारोडे.
साधा ते पहिला रुका किती लिटर दूध देईन ती?
हा, पहिला रोज. पहिला रोज त्याचा काही अंदाज नाही हो.
अजून अंदाज नाही.
नाही, पहिला रोज आहे ना.
पहिला रू
हा, सहा दहा ते
साधा ऑफर काय? किती दिवस बाकी येईल?
पंधरा दिवस बाकी दिला.
पंधरा दिवस बाकी. आणि ती
ही दुसरून आहे.
दुसरून किती लिटर दूध देते?
हो, आठ लिटर दूध चालू आहे.
आठ लिटर दूध देते.
हो,
तर काय ऑफर म्हटली?
हिची सांगायला पंचवीसशे.
पण नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आता स्पेशल गाईचं घेणार आहोत. दोन एक दोन. हा भाई, तुझा पूर्ण परिचय सांगा आम्हाला एकदा.
मी अमर पाटील लाडगावचो.
आज किती आणलं?
आज तीन आणले ते, एक विकली.
एक विकली.
हो,
तर आता हे पांढऱ्या गाईची सांगा आम्हाला किती काय कसं.
ही सहा ते आठ लिटर दूध येईल चालू.
एकच मिनिट हा, मी यांचं घेतोय. एकच मिनिट. हा, काय म्हणला?
सहा लिटर दूध आहे.
सहा लिटर का आठ लिटर दूध आहे.
आठ आठ
तर किती झोप आहे हिचं?
दुसरून सहा.
दुसरून सहा जाते.
हो,
दूध काढायला काही प्रॉब्लेम तर देणार नाही ना?
नाही नाही, बिगरवाला एकदम गरीब.
हो हो,
हो का? ती गडबड ती इथं.
जरा गडबड राहिली बाजारामध्ये. तर आठ लिटर दूध देते.
हो, ऑफर सांगायला तीस हजार आहे, व्यवहारात बसल्यावर तुमच्या माध्यम.
ऑफर काय म्हणला याची? तीस तीस हजार व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हो,
आणि ती
ही दुसरून आहे.
दुसरून किती लिटर दूध देते?
हो, आठ लिटर दूध चालू आहे.
आठ लिटर दूध देते.
हो,
तर काय ऑफर म्हटली?
हिची सांगायला पंचवीसशे.
पंचवीस हजार.
हो, एकदम गरीब.
ओके, बघू शकता गरीब. मोबाईल नंबर सांग.
चौऱ्याण्णव झिरो पाच झिरो चार शहाऐंशी झिरो पाच.
मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधा आणि ह्या दोन गायी आहे या घेण्याचा प्रयत्न करा. बाजारमध्ये आलेले आहे. तर मामू, हमको एक गिर गायच्या बद्दल माहिती द्या.
याची किंमत आहे पस्तीस हजार.
पस्तीस हजार. किती झोप आहे काय कसं सांगा.
हा जो पण दुसरं आहे, दूध आठ लिटर आहे, पक्का आहे,
आठ लिटर पक्का आहे.
पक्का आहे. खाली कारोड आहे त्याचे.
खाली कारुडे.
किती पस्तीस हजार म्हणताय तुम्ही?
पस्तीस.
पस्तीस हजार.
हा.
व्यवहार कमी जास्त होऊन जाईल.
होईल ना, बसल्यानंतर काय कमी जास्त करू आपण.
ओके. आणि ही गाय किती कसं काय?
हे चार दात कावडे, सहा लिटर दूध आहे.
हा, सहा लिटर दूध आहे.
याची किंमत सांगितली तीस हजार.
झोप येतोय तिचं?
दुसरा आसन.
दुसरं झोप आहे. लुट किती लिटर दूध देते म्हणे?
सहा, तीन तीन एक टायमाला.
तीन तीन लिटर दूध देते एक एक टायमाला. आणि ही
हे टक्केवारी कावडे.
टक्केवारी कारोडे.
हा, त्याचे बत्तीस हजार रुपये किंमत आहे.
बत्तीस हजार रुपये किंमत.
आठ लिटर दूध चालू आहे सध्या.
आठ लिटर दूध चालू आहे. झोप किती आहे?
खाली गोरे आहे त्याचे.
झोप गोर घाल दिले.
झोपा दुसरं आहे. हा, त्याचे बत्तीस हजार रुपये.
ऑफर काय म्हणले तिची? बत्तीस हजार रुपये.
हा,
ओके मित्रांनो, तुम्हाला गाई जर पाहिजे असेल तर नक्की यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याण्णव तेवीस पंचेचाळीस चौतीस सव्वीस.
मित्रांनो या नंबरवर संपर्क साधा. आणि याचे तीन कारोड दिसत आहे, गाई दिसत आहे, काही जणेले, तिन्ही जणेले.
तिन्ही जणले.
ओके, तर नक्की ह्या घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. किती आणले आपण?
दोन आणले.
दोन आणले.
हा,
किती दाती काय कसं किती झोप आहे?
हे कर्जात आवरेल आहे.
हा, किती स्त्री आहे खाली.
तीस तीस रुपये खाली होईल. हा,
किती दिवस बाकी येईल?
या आठ एक दिवस घेईन.
आठ एक दिवस घेईन.
हा,
ओके. तर दूध किती देईन ती?
दूध तिचं पाच पाच लिटर आहे, दहा लिटर दूध आहे तिला.
पाच पाच लिटर, दहा लिटर दोन टायमाला.
हा,
काय ऑफर याची?
सांगायला पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार रुपये. बघू शकता मित्रांनो, पंचेचाळीस हजार. ओके, ही पुढची?
ही
हा, ही कशी?
ही सहा दहा ते पहिलं रो कारोडे.
साधा ते पहिला रुका.
हा, पहिला रो आहे.
किती लिटर दूध देईन ती?
पहिला रो तिचा काही अंदाज नाही हो.
अजून अंदाज नाही.
नाही, पहिला रोज आहे ना.
पहिला रू
हा, सहा दहा ते
साधा. ऑफर काय? किती दिवस बाकी येईल?
पंधरा दिवस बाकी तिला.
पंधरा दिवस बाकी. ऑफर काय म्हटले मग?
पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार रुपये.
हा,
मोबाईल नंबर सांगा आपला.
माझं नाव शाकीर सय्यद, गोंदलगावचे. त्र्याण्णव मोबाईल नंबर त्र्याण्णव छप्पन सत्तर एकाहत्तर सत्त्याण्णव.
मित्रांनो या नंबरवर संपर्क साधा आणि या दोन गाई दिसत आहे, नक्की घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आपण आता स्पेशल गाईचं व्हिडिओ घेणार आहोत. तर आपले दरवेळेस मुलाखत देणारे आपले एक व्यापारी आहे. तर भाया पूर्ण परिचय द्या आम्हाला एकदा.
लासूरगाव हॉटेल भाग्यश्री शिवनाथाची कळाला गंगा वैजापूर हवे.
आज किती आणले आपण?
सात आणल्या, दोन दिल्या, पाच राहिल्या आता.
पाच राहिल्या. तर आता ही पहिल्या गाईच्या आम्हाला सांगा किती जात कसं काय.
सत्तर हजार रुपये, सात आठ कारोड आहे आणि सोळा लिटर दूध काढलेलं आहे.
सोळा लिटर सोळा लिटर दूध काढले. तर तर किती झोप आहे म्हणले याचं?
दुसरा रुपये दुसरा.
दुसरं झोप आहे.
हो, हे सत्तर हजार रुपये.
तर किती प्राइस याची? सत्तर हजार रुपये. बघू शकता मित्रांनो, व्यवहार पण चालू झाला.
फायनल फायनल फायनल. हो, एक पहिला रू कारोड आहे, दोन दात आहे, रात्री आणली.
ही पण पाहिलं रोज रात्री जाणली.
हो, हे दिन दोन टायमाला दहा लिटर दूध.
किती लिटर दूध देते? दोन टायमाला दहा लिटर दूध.
हो,
बघू शकता मित्रांनो, आणि हिची काय ऑफर म्हणले?
पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार रुपये. ओके, बघू शकता मित्रांनो, चांगले एक पाहिलं रू.
ही पहिला रू आहे.
ही पण पाहिलं रू आहे.
दोन दात कारोड आहे.
गाभण आहे का?
गाभण आहे.
किती दिवस बाकी हिला?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस. ओके, काय ऑफर हिची?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. ओके.
एक गौरान खिल्लारी.
ही गावरान खिलारी. हा, किती झोप आहे हिचं?
एक दुसरा रुपये.
दुसरं.
हो.
किती लिटर दूध देते?
सहा लिटर दोन टायमाला.
दहा लिटर दोन टायमाला.
हो.
काय ऑफर याची?
तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये. ओके, चालेल, या इकडे. हा, ही
हिला सात लिटर दूध आहे.
सात लिटर दूध देते दोन टायमाला.
दोन टायमाला.
तर किती झोप आहे हिचं?
दुसरा.
जाणेल की?
जाणेल आहे, खाली गोरा आहे.
ओके, किती दिवस झाले जाणू?
महिना झाला एक.
एक महिना झाला. काय ऑफर याची?
पस्तीस हजार रुपये.
पंचवीस हजार रुपये.
पस्तीस.
पस्तीस हजार रुपये. ओके, एवढेच आहे का?
हो.
तुमचा मोबाईल नंबर सांगा आम्हाला.
सत्तर एकाहत्तर सत्तर पन्नास पन्नास.
मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधा आणि याचे गाई दिसत आहे त्या घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. यांच्याकडे मोबाईल नंबर तर नाही आहे, म्हणजे सांगता येत नाही त्यांना. तर तुम्ही इथं लासुर स्टेशन बैल बाजारात येऊन ही गाय घेऊ शकता. गरीब गाय मामा, दूध काढायला काही प्रॉब्लेम तर नाही?
नाही नाही, काहीच नाही.
ओके, बघू शकता मित्रांनो, दहा अकरा लिटर एक टायमाला आहे का दोन टायमाला आहे?
मोकळी धुवायची खुशाल
किती लिटर देते दोन टायमाला?
नाही, दुई टायमात दहा लिटर आहे.
एका टायमाला दहा लिटर, दोन टायमाला पाच पाच लिटर.
नाही नाही, दुई टायमात.
ओके, बघू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीची गाय. कोणत्या गावचे म्हणले आपण?
शिवराई.
शिवराय. ओके, काय नाव मामा आपलं?
दिनेश केशवराव काळे.
व्यापारीचे आपण?
हा.
किती आणल्या आज?
आज तीन आहे ना.
तीन आणल्या.
हा.
तर ही तुमच्या हाताची गाय दिसती, ही किती झोप आहे काय आम्हाला सांगा.
हा. हिचं दुसरं झोप आहे, सहा दात ती.
दुसरं झोप आहे सहा दाते.
हा.
किती लिटर दूध देते?
चौदा लिटर दूध आहे.
दोन टायमाला चौदा लिटर दूध गॅरंटी.
हा.
चौदा लिटर काढून द्यायचे बोली.
काढून द्यायच्या बोलीत. काढून द्यायच्या बोलीत घरी.
जणून किती दिवस झाले का आपण एक जणी
दीड एक महिने जणेले, चौदा लिटर दूध आहे, वासरू मेलं.
वासरू मेलं, पण दिन का समजा वासरू मेले.
हा. हा, दूध काढून घ्यायचं आणि बाहेर काढायची बोली.
ओके, तर
बिगर बाळा बिगर दोरी चारी सडा सारखे.
ओके, तर काय ऑफर याची?
हिचे पस्तीस हजार सांगितले.
पस्तीस हजार रुपये. बघू शकता मित्रांनो, पस्तीस हजार. मागून मागून पुढे घ्या तुम्ही आम्हाला.
मागून पहा ना, मागून घ्या ना गाईचा फोटो एकदा मागून घ्या चांगला.
ओके, बघू शकता मित्रांनो, गाज बीस पस्तीस हजार म्हणताय.
गाय ती, त्याला गाय म्हणते गाय. हा, काळी बांडी म्हणते तिला.
ओके, दुसऱ्या कोणत्या अजून?
या काय दोन आहे ना खारका.
हा, बांधा तिला.
हाय.
हा, ही कशी काय?
ही गाभण आहे तीन महिन्याची.
तीन महिने गाभण आहे.
हा.
दूध देते का नाही?
दूध देते ना, सहा एक लिटर दूध तिला.
सहा एक लिटर दूध देते.
हा.
तर काय ऑफर याची?
ही देऊन टाकू पंचवीस हजारला.
पंचवीस हजारात. झोप घेतोय तिचं?
तिथं दुसरं झोप आहे. सहा सहा दाती सगळ्या.
दुसरं झोप आहे. ओके, चालन.
ही सहा दाती पार्टी.
पार्टी.
दूध देते काही?
दूध देते नाही, आठ लिटर दूध दिला.
आठ लिटर दूध बघू शकता मित्रांनो. तर हिची काय ऑफर म्हटले?
ही देऊन टाकू वीस हजार रुपयाला.
वीस हजार रुपयाला. तुमचा मोबाईल नंबर सांगा मामा.
ऐंशी दहा सत्तर पंच्याऐंशी झिरो तीन.
मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधा. आणि तुमच्याकडे कोणते कोणते गाय भेटतात?
सगळा काही गोष्टान.
जसे शेतकऱ्यांनी डिमांड असतात तसं.
हा, काळ्या भांड्यात, काळ्या भांड्यात.
ओके, चालेल, धन्यवाद.